नमस्कार शेतकरी मित्रांनो, पशुपालकांनो, भावांनो आणि सर्व यूट्यूब व्ह्युअर्स फॅमिली, मी तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्मवर या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. पशुपालकांनो, शेतकरी मित्रांनो, भावांनो, तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जरा तुम्हाला आवडला तर शेवटी कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा मित्रांनो. तर चला बंधूंनो, भावांनो, पशुपालकांनो, तुमचे जास्त वेळ न घेता मी तुम्हाला डायरेक्ट मुद्द्याचं बोलणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ मध्ये बघत असलेली ही गाय <clears throat> सर्वप्रथम ही पहिल्या वेतनाची गाय आहे आणि ही गाय आदंत गाय आहे. अशा गायांचा जर कोटा जर तुम्हाला जर आपल्या गोठ्यामध्ये भरायचा असेल, आपल्या फार्मामध्ये, तर तुम्ही निश्चिंतपणे मला कॉल करू शकता. त्यासाठी माझा नंबर स्क्रीनवर दिलेलाच आहे. तसेच तुम्हाला नंबर पण सांगतो पशुपालकांनो, माझा नंबर आहे 9881450147. आणि सोबत माझे मित्र योगेश बुरुडे यांच्याकडून पण तुम्ही गाई खरेदी करू शकता. त्यांचा पण अनुभव चांगला तगडा आहे. जर ज्या शेतकरी बांधवांना खरंच गाई घ्यायच्या असतील आणि ते इच्छुक असतील तर त्यांनी आम्हाला कॉल करावे. बघा पशुपालकांनो, ही पहिल्या वेतनाची गाय आहे, पहिल्यावरच कारोड आहे, एक पण दात केलेला नाही हिने, आदंत कालवड आहे मित्रांनो. आणि आज सोमवार या गाया विक्रीसाठी आलेल्या आहे मार्केटमध्ये. तर ज्या बांधवांना, ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी मला कॉल करावे, अनवर भाईला कॉल करावे. आणि सर्वप्रथम तुम्ही जर गाई खरेदी केली तर तुम्हाला पशुपालकांनो मी दाखला तयार करून देणार आहे. दाखला म्हणजे काय असतो नेमकी? दाखला म्हणजे सडमुखे, अंगपडी आणि खराब गाय बदलून देणे, त्यालाच मार्केट कमिटीची पावती म्हणतात. ही पावती असल्यावर शेतकरी बंधूंनो हो, तुम्हाला कोणत्याही प्रकारचे नुकसान होणार नाही आणि नुकसान होण्यापासून तुम्ही पुरेपूर वाचताल.
तर भावांनो, तुम्ही जास्तीत जास्त साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि भरपूर प्रमाणात यूट्यूब आणि फेसबुक या ठिकाणी, व्हॉट्सअप ठिकाणी शेअर करा, कारण शेतकरी बांधवांपर्यंत आपलं हे ओरिजिनल चॅनल म्हणजे साईबाबा डेअरी फार्म हे पोचायला पाहिजे. त्यांना कळायला पाहिजे की साईबाबा डेअरी फार्म चॅनलचे व्यवहार कसे असतात. कोणत्याही प्रकारचे खोटारडेपण, दगाबाजी, धोकाधडी, जालसाजी, फसवणूक आणि फसवेगिरी होत नाही. व्यवहार एकदम पारदर्शक असतो. शेतकरी बांधवांनो, पशुपालकांनो, व्यवहार आपला एकदम पारदर्शक असून आत्तापर्यंत कोणत्याही शेतकऱ्यांची फसवणूक झालेली नाही आणि इथून पुढे होणार नाही. ही साईबाबा डेअरी फार्मची गॅरंटी आहे मित्रांनो. गॅरंटी म्हणजे काय असते नेमकी? 100% शिक्कामोर्तब स्टॅम्प. जे शब्द असतात ते शब्द वचन असतात आणि शब्द हे एकदा बोलल्यावर परत येत नसतात. तर बांधवांनो, पशुपालकांनो, तुम्ही माझ्याकडे येण्याचा प्रयत्न करा, मी तुम्हाला सर्व प्रकारची मदत करील आणि अनेक प्रकारच्या फसवेगिरीपासून आणि फसवणूकपासून सावधान राहा. नुकसान झाले तर तुम्ही जिम्मेदार. तर आपल्याकडे आले तर पशुपालकांनो, तुमचे कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही. बघा ही गाय बघा, अशा प्रकारच्या गाया असतात व्यापाऱ्यांच्या विक्रीसाठी आणि व्यापाऱ्यांकडे माझा नंबर असतो आणि व्यापारी मला कॉन्ट्रॅक्टवर गाय विक्रीसाठी देतात. <clears throat> आपल्या गाया असल्या तर आपण कोणत्याही प्रकारची फी घेत नाही आणि जर व्यापाऱ्यांच्या गाया जर असल्या विक्रीसाठी तर आपण कॉन्ट्रॅक्टनुसार 500 रुपये गाईप्रमाणे आपण घेतो, प्लस दाखला करून देतो. बघा, आणि ह्या गायांची किंमत सांगायला तुम्हाला खूप हिशोबामध्ये आहे. सांगायला आपण सांगतो या गायची 1.40, 1.35, 1.30, पण योग्य किंमत आली तर आपण त्याला देणार. या 10 गाया विक्रीसाठी आलेल्या आहे. बघा, ह्या 2 गाया झाल्या दाखवायला तुम्हाला, बघून घ्या. ही पहिल्या वेतनाचीच आहे आणि ती पलीकडची बघा ही काळी, ही पण दुसऱ्या वेतनाची आहे, 4 दाती आहे. पहिल्या वेतनाला तिने दूध दिलेलं आहे 22 लिटर, आता दुसऱ्या वेतनाला ती दूध काढील 25 लिटर. हा जी पाय हलवला त्या गाईची किंमत आहे 1.5 लाख रुपये, कमी जास्त होईल. डायरेक्ट तुम्हाला 1.5 लाख रुपये तुमच्याकडून घेणार नाही. ही बघा HF क्वालिटीची गाय आहे, पहिल्या वेतनाचीच गाय आहे, थोडी उशिरा लागलेली आहे. आणि ह्या गायीची किंमत सांगायला 1.10 आहे, पण आले हिशोबात तर देणार, कमी जास्त होईल.
कमी जास्त
आणि 4 जाती आहे. ही गाय बघा, ही गाय सरासरी दुसऱ्या झोप्याची आहे, 6 दाती आहे. आणि ह्या गायीची किंमत सांगायला 1.30, तर कमी जास्त किंमत होईल. ही बघा,
टॉप क्वालिटीची.
ही टॉप क्वालिटीची गाय आहे, मधली दुसऱ्या वेतनाचीच आहे, भादी गाय आहे, पहिल्या रोज 24 पिळलेली आहे.
पहिल्यावर 24 पिळेले.
आणि जर ही गाय तुम्हाला जर खरेदी करायची असली तर याची किंमत सांगायला 1.5 लाख रुपये, कमी जास्त होईल. गाईचं दुसरं वेत आहे आणि 6 दाती गाय आहे, 6 दाती मित्रांनो. ही बघा, ही पण पहिल्यारू गाय आहे. तुम्ही बघू शकता गायची क्वालिटी, पॅच रेशमसारखा एकदम कापड आहे. अशा रेशमसारख्या मखमलीसारख्या कापड असणाऱ्या गाया जर खरेदी करून आपल्या डेअरी फार्मची शान वाढवा शेतकरी बांधवांनो. आणि ह्या गायीची किंमत सांगायला पण नाही का 1.5 लाखाच आहे आणि 2 दाती आहे, पहिल्या वेतनाचीच आहे. बघा क्वालिटी बघा, बघा मित्रांनो, पशुपालकांनो क्वालिटी बघा. हिची सांगायला 1.20, 1.10पर्यंत फायनल द्यायची आहे. ही बघा, ही पण पहिल्या रोज आहे. हां, हिची सांगायला 1.30 आहे आणि ही पण 4 दाती आहे.
10,500.
10-5 हजार कमी करू तुमच्यासाठी, तुमच्यासाठी नाही तर कोणासाठी कमी करायचे बोला तुम्हीच भावानो. हे बघा, ही पण पहिल्या रोज आहे,
दुसऱ्यांदा आहे.
सॉरी ही दुसऱ्यांदा आहे. आणि हिने पहिल्या वेतनाला दूध काढलेलं आहे 22.5 लिटर. आणि हे सर्व माल MA 17 आहे, हा बाहेरचा माल नसून आपल्याच भागातला माल आहे, लोकल माल, एकदम लोकल.
असा माल खरेदी करण्यासाठी तुम्ही फक्त आणि फक्त एकमेव व्यक्ती म्हणजे anwarbhai यांना तुम्ही संपर्क करा. आणि माझा नंबर आहे 9881450147. गाई खरेदी केल्यावर तुम्हाला कोणत्याही प्रकारची तक्रार येणार नाही याची गॅरंटी आहे.
अंगपडी मुकसड जबाबदार.
अंगपडी सडमुखे खराब गाई जिम्मेदार. या गाया बघितल्यानंतर निश्चिंतपणे पशुपालकांनो तुम्ही मला कॉल करा आणि माझ्या चॅनलला जास्त सबस्क्राईब करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. तुम्हाला अजून एक गाय दाखवतो पशुपालकांनो, खूप ब्रँडेड गाय आहे, ती पण गाय तुम्ही बघू शकता. त्या गाईचे मालकाने किंमत सरासरी 1.80 सांगितलेली आहे. गाई पहिल्यावरच आहे, खूप जबरदस्त बॉडी स्ट्रक्चर आहे.
अशफाक इधरला कारवड, अशफाक अशफाक कारवड इधरला.
ही बघा गाय, सांगायला त्याची 1,80,000 रुपये पहिलेच वेतन आहे. भांडं बघा ना खालचं मित्रांनो, पशुपालकांनो तिचं भांडं बघा, भांडं सगळा काही व्यवहार आहे ना गाईच्या कासेवर असतो, शिरादोऱ्यावर असतो. तिची जात पाहिजे, तिची चाल वेग चांगली पाहिजे, कापड चांगलं पाहिजे, कापड रेशमासारखं पाहिजे, तेव्हा गाईचे पैसे तयार होतात. मार्केटला पण विक्री होते आणि दूध उत्पन्नासाठी पण भरपूर दूध काढतात. पातळ कापडच्या गाया खरेदी करायचा प्रयत्न करा. बघा कस काय कालवड आहे, नादखोळा कारवडा आहे, एकदम नादखोळा, दोनच दाती आहे मित्रांनो. अशा ब्रँडेड वस्तू खरेदी करण्यासाठी फक्त आणि फक्त saibabadairyfarm यांना कॉन्टॅक्ट करा. आणि सडमुखी आणि अंगेपडी खराब गायची गॅरंटी तुम्हाला 100 and 101% मिळेल. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त फोन करण्याचा प्रयत्न करा आणि माझ्याकडे आल्यावर गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.